नमस्कार. एकोणीसशे पासष्ट साली ठाण्याच्या तलावपाळीजवळ असणाऱ्या एका हायस्कूलमध्ये वैशाली जोशी नावाच्या शिक्षिका प्रिन्सिपल पदाची जबाबदारी सांभाळत होत्या. त्या वर्षी जूनच्या पंधरा तारखेच्या दरम्यान नेहमीप्रमाणे शाळा उघडल्या आणि नंतरचे पंधरा दिवस स्थिरस्थावर होण्यामध्ये गेले आणि जुलैच्या पहिल्या आठवड्यापासून मग व्यवस्थित अभ्यास या शाळेमध्ये म्हणजे हायस्कूलमध्ये सुरू झाला. त्यावेळेला प्रिन्सिपल पदाची जबाबदारी असणारे लोकही म्हणजे त्या त्या हायस्कूलचे प्रिन्सिपलही स्वतः वरच्या वर्गांना एक किंवा दोन विषय स्वतः शिकवत होतं आणि या पठडीप्रमाणे वैशाली जोशी मॅडम ज्या या हायस्कूलच्या प्रिन्सिपल होत्या त्या इयत्ता नववी आणि दहावीला गणित हा विषय शिकवत असत. त्यावेळेला म्हणजे एकोणीसशे पासष्ट साली मॅट्रिकची परीक्षा अकरावी या इयत्तेमध्ये घेतली जात असे. एकदा अशाच आपल्या प्रिन्सिपलच्या केबिनमधून बाहेर पडून हातामध्ये गणिताचं पुस्तक एक दोन फायली घेऊन या वैशाली जोशी प्रिन्सिपॉल मॅडम आपल्या शाळेच्या व्हरांड्यातून इयत्ता नववीच्या वर्गावरती गणित शिकवायला जात असताना सहजच त्यांचं लक्ष समोर असलेल्या मैदानामध्ये उभ्या असलेल्या ध्वजस्तंभाकडे, म्हणजे पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीच्या दिवशी ज्या खांबावरती ध्वज फडकवला जातो आणि शाळेतल्या मुलांतर्फे जे झेंडावंदन होतं त्या खांबावर गेलं. पावसामध्ये भिजणारा तो खांब थोडासा गंजायला लागला होता आणि कुठे कुठे त्याच्यावर शेवाळं चढायला लागलेलं होतं. त्या खांबाकडे बघून पटकन या जोशी मॅडम प्रिन्सिपालच्या मनामध्ये एक विचार आला आणि पटकन त्यांनी समोर बघितलं तर अनायसे त्या शाळेचा दत्तू शिपाई त्यांच्या समोरून येत होता. दत्तू शिपायाने मॅडमना म्हणजे जोशी मॅडमना बघितल्यानंतर पद्धतीप्रमाणे नमस्ते केलं. नमस्तेला नमस्ते असं उत्तर देऊन मग जोशी मॅडमने त्या खांबाकडे बघून आपल्या मनामध्ये जो विचार किंवा प्रश्न उभा राहिलेला होता त्या अनुषंगाने दत्तूला सांगितलं की हे बघा दत्तू, आता झेंडावंदनाच्या दिवशी आपल्याला या समोरच्या खांबावर झेंडा फडकवायचा आहे, पण त्यासाठी लागणारी दोरी नवीन आणायला झालेली आहे, तेव्हा आजच्या दिवसामध्ये तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही या खांबाची उंची मोजून ती किती आहे ती मला येऊन सांगा, म्हणजे त्या मापाची दोरी आपल्याला मागवता येईल.
जी मॅडम असं म्हणून दत्तूने हे काम स्वीकारलं आणि तो आपल्या मार्गाला गेला आणि जोशी मॅडम नववीच्या वर्गावरती गणित शिकवायला निघून गेले. दत्तूने मग आपल्या हातातली अर्जंट अशी जी दोन चार कामं होती ती उरकली आणि नंतर आपला एक साथीदार म्हणजे त्या शाळेचा दुसरा शिपाई तुकारामाला घेऊन तो त्या शाळेच्या मैदानात असणाऱ्या झेंड्याच्या खांबाजवळ गेला. सुरुवातीला दोघांनी त्या खांबाचं निरीक्षण केलं तर त्यांच्या लक्षात आलं की सतत पडणाऱ्या धोधो पावसामुळे हा खांब मध्ये मध्ये गंजायला लागलेला आहे आणि कुठे कुठे त्याच्यावर शेवाळही धरायला लागलं आहे. तसं तो वीस बावीस फूट उंचीचा खांब होता आणि या भिजणाऱ्या, शेवाळ असणाऱ्या आणि गंजायला लागणाऱ्या खांबावर चढून त्याची उंची मोजणं हे तसं थोडंसं कठीण आणि पुष्कळसं धोकादायक आहे हे तुकाराम आणि दत्तू या दोघांच्याही लक्षामध्ये आलं. तरी पण मॅडमनी सांगितलेली उंची त्यांना नोंद द्यायला पाहिजे ही गोष्ट दोघांच्याही मनामध्ये पक्की होती. आणि मग आता ही उंची मोजायसाठी काय करता येईल याचा विचार दोघांनी करायला सुरुवात केला आणि सहज म्हणून त्या खांबाच्या अवतीभोवती फेऱ्या मारायला सुरुवात केली. तुकारामाच्या पटकन असं लक्षात आलं की हा खांब ज्याच्यावर बसवलेला आहे तो एक सिमेंटचा चौथरा आहे आणि तो जमिनीमध्ये गाडलेला आहे. त्याला चार कोपऱ्यामध्ये चार मोठे बोल्ट आहेत. त्या बोल्टवरती मग एक पत्रा ठेवून त्याला हा खांब वेल्ड केलेला आहे आणि मग चांगले नट कसून हा खांब जसाच्या तसा पक्का उभा राहील याची व्यवस्था केलेली आहे. आता ते नट आणि बोल्ट बघितल्यावर तुकारामाच्या मनामध्ये पटकन एक विचार आला की बुवा आपल्याला असं करता येईल आणि ते कसं करता येईल हे त्याने शेजारच्या दत्तूला सांगितलं. आणि दत्तूला पुढे हा तुकाराम म्हणाला की हे बघ, तू दोन चार तुझी जर कामं असली तर करून घे, मी जरा बाहेर पडतो आणि शेजारच्या गॅरेजवाल्याकडनं दोन चार पाने घेऊन येतो. मग दोघे दोन दिशेने निघून गेले. तुकाराम शाळेच्या गेटमधनं बाहेर पडला, जवळ असलेल्या एका गॅरेजकडे गेला आणि दत्तू शाळेमध्ये येऊन त्याची उरलेली कामं करायला लागला. पंधरा वीस मिनिटांनी शेजारच्या गॅरेजवाल्याकडून लागणारे दोन चार पाने घेऊन म्हणजे स्पॅनर घेऊन हा तुकाराम परत त्या खांबाजवळ आला आणि त्याने हाक मारून आतल्या दत्तूला बोलावून घेतलं आणि मग दोघांनी थोडीशी मेहनत थोडीशी काळजी घेऊन पाण्याने ते नट सगळे सोडवले, बाजूला काढून ठेवले आणि नंतर तो खांब शेजारी जमिनीवर आडवा करून टाकला.
त्याच्यानंतर गंजलेला आणि शेवाळं धरलेला हा खांब आता लगेहात आपण साफही करून घेऊया असा विचार करून मग दत्तूने आतमध्ये जाऊन एक बऱ्यापैकी चांगला सँड पेपर म्हणजे घासायचा कागद आणला आणि त्याने घासून तो खांब स्वच्छ केला. दरम्यानच्या काळामध्ये शाळेमध्ये असणाऱ्या पी टीच्या सरांकडची भली मोठी टेप म्हणजे जमीन किंवा अंतर मोजायची जी टेप होती ती तुकारामाने आणली आणि मग दोघांनी एका बाजूला ती टेप लावून दुसऱ्या बाजूला जाऊन त्या खांबाची एकंदर लांबी मोजायला सुरुवात केली आणि त्यांचं हे लांबी मोजायचं काम सुरू असताना तितक्यात काही कामाच्या निमित्ताने आपल्या केबिनमध्ये बसलेल्या जोशी मॅडम बाहेर आल्या आणि त्याने तुकाराम आणि दत्तूचं खांब आडवा पडून जे काही चाललेलं आहे ते बघितलं आणि त्यांच्या अंगाचा तीळपापड झाला. त्याने वरूनच दत्तूला खणखणीत अशी हाक मारली आणि मग जिन्याच्या पायऱ्या उतरून तरातरा या जोशी मॅडम प्रिन्सिपल या दत्तू आणि तुकारामाजवळ गेल्या. तुकारामाच्या आणि दत्तूच्या अंगावर आपल्या मनातला सगळा राग एकत्र करून वसकन ओरडून या जोशी मॅडम म्हणाल्या की या दत्तूला मी सांगितलं होतं की वर चढून या खांबाची उंची मोजून घे आणि तुम्ही हे काय चालवलंय, या खांबाची लांबी मोजून काय करायचंय, तुम्ही आत्ताच्या आत्ता मी सांगितल्याप्रमाणे काम करायला सुरुवात करा, याची आपल्याला उंची हवी आहे. यावर तुकाराम आणि दत्तू आधी थोडेसे भांबावले, पण प्रिन्सिपल मॅडमचं पद, त्यांचा रागाचा अवतार आणि एकंदर निखाऱ्यासारखे बाहेर पडणारे शब्द त्यांच्या कानापर्यंत जेव्हा पोचले तेव्हा भर पावसामध्ये ते थंडगार पडले. मॅडमचा राग सातव्या आसमानावर पोचलेला होता. आपण सांगून गेलो, समजावून सांगितलं, कसं करायचं ते सांगितलं, तरीही या शहाण्या शिपायाने आपण सांगितलेलं न ऐकता भलतंच काहीतरी सुरू केलेलं आहे. हा सगळा त्यांचा झालेला ग्रह त्या रागाच्या रूपाने, शब्दाच्या रूपाने या दोघांच्यावर बरसत होता. शक्यतो कुणावर न रागावणाऱ्या, आपलं म्हणणं अतिशय नम्र आणि मृदू भाषेमध्ये सांगणाऱ्या या जोशी मॅडमचा त्या दिवशी एवढा चढलेला पारा बघून शाळेतले सगळे शिक्षक अचंबित झाले. मग त्या शाळेमध्ये जे पी टीचे देसाई सर होते ते थोडासा धीर करून शाळेच्या इमारतीतून निघून त्या खांबापर्यंत आले. मॅडम तिथे परत परत एकच वाक्य बडबडत होत्या की मी तुम्हाला उंची मोजायला सांगितली होती, मी तुम्हाला उंची मोजायला सांगितली होती.
आयुष्यामध्ये बऱ्याच वेळेला आपण कुणाला तरी एखादं काम आणि ते काम करायची पद्धत सांगतो आणि प्रत्यक्षात ते काम आपल्या प- सांगितलेल्या पद्धतीने जेव्हा समोरचा माणूस करत नाही तेव्हा संतापाने असाच आपल्या अंगाचाही तिळपापड होतो, आपल्या रागाला मग भान राहत नाही. जोशी मॅडमचं हे एकंदर रूप बघून मग देसाई सरांनी मध्ये मध्यस्थी केली. मॅडमकडे बघून ते म्हणाले की मॅडम, आपण आपल्या केबिनमध्ये जा, मी हा खांब उभा करतो आणि या दोघांकडून याची उंची मोजून तुम्हाला अर्ध्या तासामध्ये आणून देतो. आता कुणीतरी आपण सांगितल्याप्रमाणे काम करायला तयार आहे हे लक्षात आल्यावर मॅडम थोड्याशा शांत झाल्या. त्यांनी देसाई सरांना परत एकदा सांगितलं आणि मग आपल्या केबिनमध्ये निघून गेलं. मॅडम केबिनमध्ये आतमध्ये शिरले आहेत हे बघितल्यानंतर मग देसाई सरांनी या दोघांनी जे आधी आरंभलेलं होतं तेच काम केलं. एका बाजूला दत्तूला टेप धरायला सांगितलं, दुसऱ्या बाजूच्या पर्यंत म्हणजे त्या खांबाच्या पायापर्यंत आडव्या पडलेल्या खांबाची लांबी त्यांनी मोजली, आपल्या नोंदवहीमध्ये म्हणजे खिशातल्या डायरीमध्ये नोंदवून घेतले. मग पुन्हा एकदा तिघांनी एकमेकांच्या मदतीने तो खांब जागच्या जागी उभा केला, पहिल्यासारखे नट बसवून पक्के केले आणि मग दत्तू आणि तुकाराम आपल्या कामाला निघून गेले आणि देसाई सर मॅडमच्या खोलीमध्ये प्रवेश करते झाले आणि त्यांनी मोजलेली लांबी ही मॅडमना त्या खांबाची उंची म्हणून देऊन टाकली. दुसऱ्या दिवशी मग मॅडमना थोडंसं भानावर आल्यावर जाणवलं की काल आपण लोकांच्या अपेक्षेपेक्षा किंवा गरजेपेक्षा जास्तच हंगामा नावाचा गोष्ट केलेली आहे. एवढं आपल्यासारख्या प्रिन्सिपल पद भूषवणाऱ्या बाईने एवढं आकांड तांडव करण्याची गरज नव्हती. आणि त्यांना महत्त्वाची अशी एक गोष्ट दुसऱ्या दिवशी म्हणजे मध्ये चोवीस तास उलटून गेल्यानंतर पटलेली होती. आता ही पटलेली गोष्ट जेव्हा केव्हा आपण एखाद्यावर राग करतो, त्याला सांगितलेलं काम सांगितलेल्या पद्धतीने न केल्याबद्दल आकांड तांडव करतो, त्यालाही लागू आहे.
खांबाची उंची आणि तोच खांब जमिनीवर टाकल्यावर त्याची होणारी लांबी हे गणिताच्या भाषेमध्ये एकच असतं. पण आदल्या दिवशी मॅडमनी रागाच्या भरामध्ये आपण वर चढ आणि उंची मोज असं सांगितलेलं होतं आणि तेच त्याच पद्धतीने झालं पाहिजे असं त्यांच्या डोक्यामध्ये पक्कं भिनलेलं होतं. पण आज चोवीस तास उलटल्यानंतर मॅडमना एका गोष्टीची जाणीव झालेली होती की उभ्या खांबाची उंची आणि आडव्या खांबाची लांबी एकच असतात. आपल्या बाबतीमध्ये मगाशी सांगितल्याप्रमाणे जेव्हा केव्हा आपल्या अंगाचा तिळपापड होतो, आपल्याला पराकोटीचा राग येतो, आपण दुसऱ्याने त्याच्यावर दिलेलं स्पष्टीकरण किंवा त्याने तसं का केलं याचं कारण ऐकूनही घेण्याच्या मनस्थितीमध्ये नसतो. आणि हा काळ उलटून गेल्यावर कधी चोवीस तासाने, कधी अठ्ठेचाळीस तासाने आपल्या लक्षामध्ये महत्त्वाची अशी एक गोष्ट येते आणि ती गोष्ट म्हणजे दरवेळेला आपल्याबरोबर वाद घालणारा चुकीचाच असतो असं नाही, तर फक्त त्याच्या आणि आपल्या दृष्टिकोनामध्ये फरक असतो. हा दृष्टिकोनामध्ये असलेला फरक आयुष्यामध्ये बऱ्याच उलथापालथी विनाकारण घालत असतो आणि या उलथापालथीमुळे बऱ्याच वेळेला विनाकारण आपण कोणाचा तरी राग राग करतो आणि आपल्या अंगामध्ये मोठ्या कष्टाने कमावलेली बरीचशी ऊर्जा या रागामुळे जळून भस्मसात होते.